खेड भरणे नाका येथे कंटेनरच्या जोरदार धडकेने तरुण जागीच ठार तर एक जण गंभीर जखमी. खेड शहरातील भरणे नाका परिसरात शुक्रवारी सायंकाळी भीषण अपघात झाला. भरधाव वेगाने येणाऱ्या एका कंटेनरने दुचाकीला जोरदार धडक दिल्याने दुचाकीवरील एका तरुणाचा जागीच मृत्यू झाला तर दुसरा तरुण गंभीर जखमी झाला. या घटनेने परिसरात संताप व्यक्त होत आहे. सायंकाळी साडेसात वाजण्याच्या सुमारास हा अपघात घडला. शांताराम गोरिवले, राहणार खेड तालुका, आणि त्याचा मित्र शांताराम तांबट हे दुचाकीने जात असताना पाठीमागून येणाऱ्या एका कंटेनरने त्यांना जोराची धडक दिली. या धडकेमुळे शांताराम गोरिवले हे कंटेनरच्या खाली चिरडले गेले. या अपघाताची भीषणता इतकी होती की दुचाकीस्वार छिन्नविच्छिन्न अवस्थेत पडला होता. या अपघातामुळे नागरिकांनी खेड प्रशासनावर जोरदार टीका केली आहे. इथल्या खड्डेमय रस्त्यामुळे हा अपघात घडल्याचा आरोप नागरिकांनी प्रशासनावर केला आहे.